ISO द्वारा प्रमाणित Maharashtra Police News 24.live. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number 1 news channel Maharashtra Police News 24. आज कात्रज कोंढवा रोड गोकुळनगर रोडवरती शिवशंभो गल्ली नंबर 1 जवळ काही मुलं पतंग उडवत असताना इंडियन पेट्रोल पंपासमोरून जात असताना सुमित गायकवाड राहणार सिंहगड रोड, वय वर्ष 31 वर्ष, तसेच सुनील राऊत हे आपल्या वाहनावर जात असताना अचानक पतंग उडवणारे नायलॉनचा मांजा त्यांच्या उजव्या हाताला गुंडाळून किरकोळ दुखापत झाल्याने खूप मोठा अनर्थ टळला. तसेच सुमित गायकवाड त्यांचे सासरे राहणार अन्सारी फाटा यांना 19 जानेवारी रोजी अशाच प्रकारे नायलॉनच्या मांजाने गंभीर जखमी झाले होते. त्यामध्ये त्यांना सुमारे 35 टाके पडले असून त्यांना खूप मोठा रक्तस्राव झाल्याने दवाखान्यात दाखल करण्यात आला आहे. त्यांची प्रकृती चिंताजनक आहे. तसेच दुसऱ्या घटनेत PSI Deepak Pardhe हेही जखमी झाले आहेत. नायलॉन मांजा विक्री करणाऱ्या व्यापाऱ्यावर कठोर कारवाई करणे गरजेचे आहे. राष्ट्रीय मानव अधिकार संघटनेचे महाराष्ट्र राज्य सरचिटणीस विपुल ठक्कर यांनी पोलीस प्रशासन व सुमित गायकवाड यांच्याबरोबर मांजा गुंडाळण्याचं काम या सामाजिक कार्यकर्त्यांनी केले. तात्काळ सुमित गायकवाड यांनी 112ला कॉल दिल्यानंतर भारती विद्यापीठचे मार्शल पोलीस कर्मचारी मंगेश गायकवाड साहेब व किरण साबळे साहेबांनी तात्काळ घटनास्थळी दाखल झाले व नायलॉन मांजा याची पाहणी करून ताब्यात घेऊन संबंधित पतंग उडवत असणारे लहान मुलं यांच्याकडे रवाना झाले. असे अनेक प्रकार घडत आहेत. तरी भारतीय विद्यापीठ पोलीस स्टेशनच्या वरिष्ठ PI अध्यक्षतेखाली एक टीम तयार करून संबंधित पतंग आणि नायलॉन मांजा विक्री करणाऱ्यावर व पतंग उडवणारे जे असतील यांच्यावर कारवाई करण्यात यावी अशी मागणी जनतेतून व्यक्त होत आहे.
आता काय कापला असता बाईक त्याला, कुणालाही कापला असता.
काय करताय काय आपण हे?
मांजा जमा करतोय.
बर.
हे आता आम्ही चाललो होतो घरी.
मांजा जमा करतोय. आमच्या सासऱ्यांचे 35-36 टाके पडलेले आहेत. त्यांना इथे इथे कट झालेले आहे. त्यामुळे आम्ही आता आम्ही जात असताना गाडी आमच्या आडच्यामध्ये हा तंबू असं मांजा आहे.
लय लय लांब आहे, लय लांब आहे.
इतका घातक आहे की याचं भान नाही आहे की यांनी लहान मुलांचं, मोठ्या माणसाचं मान सुद्धा कापली जाते आणि जीव सुद्धा येतो. परवा दिवशी हडपसर 17.5 इथे इथे आज इथे PSI यांचा मृत्यू झाले या मांजामुळे.
मृत्यू झालेला आहे. आम्ही आता गाडी थांबून हा आमच्या गाडीवर आलता. आम्ही आता जस्ट आम्ही हॅलो आम्ही आता चाललो होतो, आम्ही एक कार्यामधून निघालो होतो, तर आम्हाला गाडीला आमच्या अडकला आणि आम्ही तो जमा करत आहोत. एक पहिला जमा केला, दुसरा पण आम्हाला दिसला, तोही जमा करतोय आम्ही.
Maharashtra Police News 24साठी महाराष्ट्र राज्य संपादक रमेश मामा गणगे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.